नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी शुक्रवारी करणारे असे प्रभावशाली उपाय सांगणार आहे, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे, त्यांच्या सेवेचा दिवस आहे. तर हे उपाय कोणासाठी आहे ते सांगते. जे खूप मेहनत करून सुद्धा नशिबाची साथ मिळत नाही त्यांनी हा उपाय करा. ज्यांना वाटतं की आपल्या स्वतःचं घर असावं, दुकान व व्यवसाय चांगला चालावा, चांगली नोकरी किंवा नोकरीत प्रमोशन व्हावं आणि आपली प्रगती व्हावी, आपण आपलं कुटुंब व मुलांना जे काही हवं ते नक्की मिळावं, मुलांना कोणतीही प्रकाराची अडचण येऊ नये, असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझं पूर्ण कुटुंब सुखात ठेवू, त्यांच्या मागण्या पूर्ण करू, ही प्रत्येक पुरुषाची धडपड असते. पण आजकाल ती स्त्रियांची पण असते, कारण आजकाल स्त्री पुरुष दोघेही कमवतात आणि पूर्ण कुटुंब सांभाळायची प्रयत्न करतात, पण तरीही महिन्याच्या अखेरला पैसे कमी पडतात. तर तेव्हा वाटतं की कुठेतरी नशिबाची साथ पाहिजे. तर नशिबाची साथ मिळावी म्हणून हे उपाय नक्की करा. तर ह्यातील कुठलेही उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने करा. त्यासोबत हवे चांगले कष्ट, चांगले कर्म, चांगली नियती, माणसांवर व मुक्या प्राण्यांवर दया करा. तर आता मी उपाय सांगते. सर्वप्रथम घरातील पूर्ण मीठ कधीही संपू देऊ नये. मीठ हे नेहमी शुक्रवारच्या दिवशी एकदम दोन ते तीन पाकिट मीठ आणून ठेवायचं आहे. त्यासोबतच तुम्ही तांदूळ आणि साखर हे आणून ठेवा. पूर्ण बाजार नाही जमला तरी हरकत नाही, पण ह्या तीन गोष्टी तुम्ही कधीच घरातनं पूर्णपणे संपून देऊ नये आणि शक्यतो ह्या गोष्टी शुक्रवारच्या दिवशीच घरी आणावे. दुसरी गोष्ट म्हणजे साखर आणि मीठ कधीही शेजारी शेजारी ठेवू नये. शुक्रवारच्या दिवशी मिठाच्या बरणीत थोडे थोडे मीठ भरत राहा. पुन्हा संपले तर पुन्हा भरू शकता खरंच, पण शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला त्यात मीठ भरून ठेवायचंच आहे. जी तुमची बरणी आहे त्यात तुम्हाला मीठ भरून ठेवायचं आहे. मिठाची बरणी कधीही रिकामी होऊन देऊ नये. प्रयोग छोटे आहे पण त्याचे रिझल्ट अगदी चमत्कारी आहे. कोणीही मीठ मागितले तर देऊ नये. मीठ जर सांडले तर ते झाडूनी कधीच भरू नये. त्यावर पाणी शिंपडा व ते कपड्याने पुसून घ्या. तर आता उपाय सांगते.
तर बघा, तुम्हाला काचेची बरणी घ्यायची आहे. मग त्या बरणीमध्ये तुम्हाला खडीसाखर घालायची आहे. खडीसाखर कुठली, जी तुरटीसारखी अख्खी अख्खी खडीसाखर असते ना, ती खडीसाखर तुम्हाला त्या बरणीमध्ये घालायची आहे व त्या बरणीत तुम्हाला एक चमचा हळद घालायची आहे व त्यानंतर तुम्हाला त्या बरणीमध्ये तांदूळ घालायचे आहेत. पूर्ण तांदूळ ते ती बरणी पूर्ण भरली पाहिजे तेवढे तुम्हाला तांदूळ त्या बरणीमध्ये घालायचे आहेत व मग त्याला तुम्हाला झाकण लावायचं आहे. ती बरणी तुमच्या किचनमध्ये ठेवा. उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवायचं आहे. थोडं उंचावर ठेवा, तुमच्यापेक्षा उंच असेल अशा जागेवर तुम्हाला ठेवायचं आहे व एक महिना ते तसेच ठेवा व त्यानंतर ते कोणीही झाड कोणत्याही झाडाखाली टाका किंवा पाण्यात टाकलं तरी चालेल. तर हा उपाय किमान तीन महिने तरी करा किंवा तुम्ही कायमस्वरूपी करू शकता. ती बरणी घरात सगळ्यांना दिसली पाहिजे आणि पूर्ण श्रद्धेने करा. तुमच्या घरात कधी कुठली गोष्ट कमी पडणार नाही. तुमचं घर भरभराट होईल आणि तुमची प्रगती नक्कीच होईल. तर हा उपाय करून बघा. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला किती दिवसात फरक पडला आहे, किती दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.